नमस्कार. इकडे रोहिणीच्या हातात नैनाविरोधात एक मोठा पुरावा सापडलेला असतो, नैनाच्या प्रेग्नन्सीचे खोटे रिपोर्ट. आता मात्र रोहिणी हादरते आणि ती लगेच राहुलला फोन करून सर्व सांगते आणि बोलावून घेते आणि ते रिपोर्ट बघून राहुलच्या पायाखालची जमीन सरकते. राहुल म्हणतो, आई मी आता हिला सोडणार नाही, आत्ताच्या आत्ता मी हिला घरातून हाकलून देतो. तेव्हा रोहिणी म्हणते, थांब, तिला एकटीलाच नाही त्या दोघींना पण आपण घरातून हाकलून द्यायचं. मग रोहिणी जाऊन हे सगळं सरोजला सांगते. सरोजला म्हणते, वहिनी माझ्या हातात ना खूप मोठा पुरावा लागला आहे, त्या दोन्ही खऱ्यांच्या पोरीला आपण एकाच वेळी घराच्या बाहेर हाकलू शकतो. तेव्हा रोहिणी ते पेपर सरोजला दाखवते. सरोज ते पेपर बघते आणि तिच्या पायाखालची जमीन सरकते. सरोज म्हणते, म्हणजे म्हणजे नैना प्रेग्नेंट नाहीये, ती खोटं बोलते? बापरे, एवढं मोठं खोटं या मुलीने आपल्यापासून लपवलं. अगं त्या दोघी बहिणीच खोट्या आहेत, खऱ्यांच्या सगळ्याच मुली खोटारड्या आहेत, आपल्या मुलांना त्यांनी फसवलं आहे. नाही नाही रोहिणी, आत्ताच्या आत्ता त्या एकीला नाही त्या दोघींनाही घराच्या बाहेर आपण हकलायचं. तेव्हा रोहिणी म्हणते, वहिनी मी तेच सांगते तुला, फक्त नैनाला नाही तर कलाला देखील हकलायचं. असल्या खऱ्यांच्या त्या गरिबांच्या भिकारड्यांच्या पोरी आपल्या घरात ठेवायच्याच नाही, फसव्या, एक नंबरच्या फसव्या आहेत त्या. तेव्हा सरोज म्हणते, हो आता त्या दोघींना आपल्या घरात थारा नाही. सरोज म्हणते, रोहिणी खरंच खरंच तू खूप मोठा पुरावा मला दिला आहेस. हा पुरावा आपण सगळ्यांना दाखवला ना तर आबा अद्वैत दोघेही या दोघींना घराच्या बाहेर काढतील. धक्के मारत या घराच्या बाहेर त्यांना आता जावंच लागेल. ते धक्के मारत बाहेर काढताना मला बघायचं आहे. खूप स्वतःला शाण्या समजतात ना ह्या. तर इकडे कला आणि नैना हॉलमध्ये मस्तपैकी गप्पा मारत असतात, दोघीही खूप खुश असतात. तर अद्वैतला एक फोन येतो, तो दिव्यागरच्या कंपनीमधल्या एका माणसाचा असतो. तो म्हणतो, अद्वैत सर, दिव्यागरची जी कंपनी आहे तिथलं काम राहुल सर बघतायत, पण त्यांचं त्या कामाकडे अजिबात लक्ष नाहीये. तेव्हा अद्वैत म्हणतो, हे कशावरून बोलताय तुम्ही? तेव्हा तो माणूस म्हणतो, चार दिवस झाले मेल पाठवला आहे मी राहुल सरांना, त्यांनी अजून तो बघितला देखील नाही आणि रिप्लाय देखील केला नाही. ते ऐकून अद्वैतला धक्का बसतो. अद्वैत त्याला म्हणतो, तुम्ही नका काळजी करू, मी बघतो, मी रिप्लाय देतो मेलचा, तुम्ही नका काळजी करू. आणि अद्वैत फोन ठेवतो आणि राहुलला बोलवतो आणि राहुलला सगळं विचारतो. तेव्हा राहुल घाबरतो. तेव्हा अद्वैत म्हणतो, काय झालं, तुझं लक्ष नाहीये वाटतं, अरे तुला चार दिवस मेल पाठवला आहे त्यांनी, तू एकही त्यांना रिप्लाय दिला नाहीस, असं काम केलंस तर कसं होणार? अद्वैत राहुलला खूप काही बोलतो. राहुलला अद्वैतचा खूप राग येत असतो. राहुल तिथून रागाने निघून जातो. तर इकडे कला ही एक आपल्या हातात कुर्ता घेते आणि त्या कुर्त्याकडे बघत असते आणि म्हणते, हा अद्वैतला खूप छान दिसेल, घेऊ का मी हा त्याच्यासाठी? खरंच यामध्ये चांदेकर उठून दिसेल, घेऊ का मी त्याला घेतलेलं असं गिफ्ट आवडेल का, असं कला विचार करत असते.
तर आता सरोज आणि रोहिणी मिळून तो पेपर घेऊन घरात सर्वांसमोर येतात आणि म्हणतात, मला तुम्हाला सगळ्यांना काही दाखवायचं आहे. असं म्हणून सरोज तो पेपर आबांच्या हातात देते. आबा तो पेपर बघतात, मग तो अद्वैतकडे देतात. आबा खालीच कोसळतात. अद्वैतला सुद्धा धक्का बसतो. कला घरात नसते. त्यानंतर सर्वांनाच मोठा धक्का बसलेला असतो. अद्वैत म्हणतो, एवढं मोठं खोटं या नैनाने लपवलं. आता ते सगळं बघून नैनाला धक्काच बसतो. आता नैनाला समजलं आहे की माझ्या प्रेग्नन्सीचं नाटक उघड झालं आहे. आता मी यांच्यापासून काही लपवू शकत नाही आणि कला घरात नसते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.